नमस्कार. या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर, तर हे तीन जिल्हे वगळलेत. पाहुयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती. ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिम दोन हजार चोवीसचा पीक विमा भेटलेला आहे, अशा शेतकऱ्यांना आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा लागू झालेला आहे. तर येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे वर्ग केले जाणार असल्याची माहिती माणिकराव कोकाटे कृषीमंत्री यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर केलेला असून हे जिल्हे देखील आपण पाहणार आहोत आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भेटलेला आहे अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्क्यात पीक विम्याचा लाभ दिला जाणार असल्याची माहिती दिलेली असून हे जिल्हे म्हणजे धुळे, सातारा, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, ठाणे, कोल्हापूर, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, वाशिम, गडचिरोली, सांगली, नंदुरबार, नाशिक, बीड, नागपूर, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिम मंजूर करण्यात आला असून शेतकऱ्याच्या खात्यावर पुढील दोन दिवसातच ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम भेटलेली आहे अशाच शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा दिला जाणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.